नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रमजान स्पेशल शिरखुर्मा करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण हे बारीक शेवया घेतलेल्या आहेत, एक वीस ग्रॅम असतील, वीस ग्रॅम शेवया घेतलेल्या आहेत. नंतर हे पेंट खजूरचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. नंतर हे काजू, बदाम, पिस्ता, थोडेसे मनुके, चारोळी आणि वेलची पावडर हे घेतलेलं आहे. हे काजू, बदाम आणि पिस्ता हे मी भिजत घातलं होतं आणि साल काढून ते एक कट करून घेतलेलं आहे. इकडं दीड लिटर दूध मी आटवायला ठेवलेलं आहे. तर दीड लिटर दुधाचं आता आपलं बघा एक पाऊण लिटर दूध होईपर्यंत त्याला आपल्याला आटवून घ्यायचं आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करते. सर्वात अगोदर कढई गरम करायला ठेवली होती. हे आपण चारोळी भिजत घातली नव्हती, हे आपल्याला अशीच भाजून घ्यायचे, हलक्या हाताने भाजून घ्यायचे उगी. तर हे अशा प्रकारे आपली चारोळी भाजून तयार आहे. काढून घेते मी, एका वाटीमध्ये काढून घेते. तर यानंतर आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. दोन अडीच चमचे तूप टाकून घ्यायचं. तर हे आपल्याला आता याच्यामध्ये काजू टाकून घेते, तळून घ्यायचे आहेत आपल्याला. खरपूस असे तुपामध्ये तळून कडक करून घ्यायचे, काढून घेते. त्याच्यानंतर बदाम हे पण फ्राय करून घ्यायचं आणि पिस्ता पण टाकून घेते लगेच. हे पण काढून घेते. हां, मनुके पण आपल्याला थोडेसे तेलावर तुपामध्ये परतून घ्यायचे. छान असं फुलू द्यायचे. बघा मस्त फुलायला लागले. काढून घेते. हां, हे पेंट खजूर पण थोडंसं तुपामध्ये परतून घेते. काढून घेते.
हे बघा, हे असं आपण हे पेंट खजूर, मनुके, बदाम आणि पिस्ता आणि काजू हे पूर्ण आपण फ्राय करून घेतलेलं आहे. तर या तुपामध्ये आपल्याला हे शेवया आहेत, त्या शेवया मला थोड्याशा तुपावर लालसर अशा तळून घ्यायच्या आहेत. हे अशा प्रकारे आपले शेवया एकदम सोनेरी कलरवर भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे आटवलेलं दूध आहे ते दूध मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. ढवळून घ्यायचं छान. हे राहिलेलं पण दूध टाकून घेते. छान ह्याला आता एक दोन मिनिट हे शेवयाला छान ह्याच्यामध्ये शिजू द्यायचे. आणि या वेळेला आपल्याला आता साखर टाकायची आहे याच्यामध्ये. हां, तर छान आपल्या दुधाला आता मस्त एकदम कलर आला आणि बघा उकळी पण आलेली आहे. तर या वेळेला गोड जशा प्रमाणात तुम्हाला लागेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही साखर टाकून घ्या. तर एक मी एक ते दीड वाटी साखर टाकणार आहे याच्यात. मिक्स करून घ्यायचं छान. तर हे आपण चारोळे भाजून घेतली होती ते पण टाकते याच्यामध्ये. नंतर हे तळून घेतलेले पेंड खजूर आहे ती पण टाकते. पूर्ण आपल्याला हे ड्रायफ्रूट्स टाकायचे, मनुके, काजू, बदाम. पाच मिनिट आपल्याला शिजू द्यायचं याला आता. आणि अर्धा चमचा वेलची पावडर आहे ती पण टाकते. मंद गॅसवर शिजू द्यायचे. बघा शेवया कशा मस्त एकदम शिजून तयार झालेल्या आहेत आपल्या.
पाच मिनिट झालेला आहे. तर आपला हा शिरखुर्मा एकदम मस्त तयार झाला आहे. बघा, काढून दाखवते तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये. तर काढून दाखवते तुम्हाला एका बाउलमध्ये. तर आपला हा शिरखुर्मा तयार झालेला आहे. बघा, एकदम घमघमाट सुटलेला आहे. हे नंतर तिखट भजे केलेले आहेत आणि थोडे गुलगुले पण केलेले आहेत. यांची रेसिपी मी नंतर तुम्हाला शेअर करेल. आता सध्या तरी याचंच केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी शिरखुर्म्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.